नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये लक्ष्मी देवीची ओटी भरणे उत्साहात. ओटी भरणीच्या निमित्ताने महाप्रसादाचा कार्यक्रमही संपन्न. कोगनोळी येथील दूधगंगा नदी परिसरात असणाऱ्या जागृत दैवत श्री लक्ष्मी देवीची श्रावण महिन्याचे औचित्य साधून ओटी भरण्याचा व महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने पार पडला. मंगळवारी सकाळी लक्ष्मीनगर परिसरात राहणाऱ्या सर्व नागरिकांच्या वतीने वाजत गाजत देवीच्या ओटीचे साहित्य नेण्यात आले. सुहासिनीने मंगल कलश घेऊन या कार्यक्रमामध्ये आपला विशेष सहभाग दर्शवला होता. श्रीपती गोरडे यांच्या हस्ते या ठिकाणी श्री लक्ष्मी देवीची पूजा करून देवीची ओटी भरण्यात आली. यावेळी फटाक्यांची आताशबाजी करून उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटपही करण्यात आले. यावेळी लक्ष्मीनगरसह परिसरातील आबाल वृद्ध महिला यांचा विशेष सहभाग जाणवत होता. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश, प्रवेश! आपल्या मुलाला, मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.